केंद्र सरकारने 2015 साली ठाणे महापालिकेची स्मार्ट सिटी म्हणून निवड केली आहे. गेली 10 वर्ष केंद्र सरकारचा निधी, राज्य सरकारचा निधी आणि ठाणे महापालिकेचा निधी असा हजारो करोड रुपये खर्चून ठाणे महापालिका स्मार्ट करण्याचा प्रयत्न, ठाणे महापालिका परिसर स्मार्ट करण्याचा प्रयत्न सुरू आहे. परंतु आज तुम्ही बघा, दिवा रेल्वे स्थानकाच्या बाहेर मी उभा आहे. इथली जर तुम्ही परिस्थिती बघितली, हा तलाव बघा, दिवा तलाव बघा, त्याची परिस्थिती काय आहे. त्याचबरोबर या ठिकाणी पडलेला कचरा बघा, लोकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. 2019च्या, 17च्या महापालिका निवडणुकीपूर्वी तत्कालीन आणि सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दिव्यात आले होते आणि दिव्यात आल्यानंतर त्यांनी तुम्ही भाजपला सत्ता द्या, मी दिवा दत्तक घेतो आणि दिव्याचा कायापालट करतो असे वचन दिलं होतं. आज देखील देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री आहेत आणि दिव्याची परिस्थिती बघा काय भयानक आहे. लोकांना नाक मुठीत धरून चालावं लागतंय. हा तलाव आहे की डबकं आहे? शहरातील तलाव सुशोभित करण्यासाठी शेकडो कोटीचा खर्च झालाय. एक मासुंदा तलावावर गेल्या 10 वर्षामध्ये शेकडो कोटी खर्च झालाय आणि त्या ठाणे महापालिका हद्दीत असलेला हा दिवा तलावाची जर तुम्ही परिस्थिती बघितली तर या ठिकाणी पाणी आहे की फक्त कचरा कुंडी आहे असं देखील ओळखायची परिस्थिती निर्माण झाली आहे. मी प्रमोद खरात, निलेश महाडिकसह दिवा रेल्वे स्टेशन जवळ, maharashtra talk.
त्रास तर लय होतो, आता काय करायचं, दररोज तर असा मच्छर वास ते इथे कचऱ्याचे वास येतोय, त्रास तर आहे, बिमारी वगैरे, मच्छर वगैरे, डेंग्यू वगैरे सगळं कारण हेच आहे ना. जाता येताना पडतात पण लोक इथं, काय करायचं, त्रास तर लय आहे.
काय मागणी असेल?
काय मागणी काय नाही, बस साफसफाई पाहिजे, अजून काय, थोडं स्वच्छ झालं पाहिजे.
तो क्या कहेंगे?
भाई, मैं जैसे नया आया हूँ, मेरे को तकलीफ हो रहा है अभी। अभी ये सब जो है इससे तकलीफ हो रहा है अभी हम लोग को। वो सब साफ होना चाहिए, बस इतना ही। तकलीफ है, इसको साफ होना चाहिए और गंदगी भी बहुत ज़्यादा है, इसको साफ होना चाहिए और सब साफ होना चाहिए बस।
किती त्रास होतो, काय सांगाल?
इथे काय सांगायचं, आम्ही कसं इथे नवीनच आहोत ना, मग काय बोलणार ना आम्ही तरी. इथे राहत नाही काय नाही. आम्ही आता हे रेशनसाठी आली मी, तर कचऱ्याचे घाण ते आता काय करणार, वास सगळ्यांनाच होतं ना, आणि काय बोलणार. साफसफाई व्हायला पाहिजे ना. सगळे घाणच आहे, रस्त्याने जायला मिळत नाही, काय नाही, स्वच्छ रस्ता नाही.